लवकरच मुलांच्या शाळा सुरू होतील आणि मग मुलांना डब्यात काय द्यायचं हा प्रश्न पुन्हा यांच्या डोक्यात थैमान घालायला सुरुवात करेल. त्यासाठी सकाळच्या घाईगडबडीत पटकन होणारा टिफिनसाठीचा किंवा नाश्त्यासाठीचा एक छानसा प्रकार आपण बघणार आहोत, तो म्हणजे हिरव्या सालीच्या मूगडाळीचा डोसा. रात्री बॅटर तयार करून ठेवलं म्हणजे सकाळी झटपट आपण मूगडाळीचा डोसे बनवू शकतो.
नमस्कार, मी आरती भावे, Aarti'sKitchenमध्ये आपलं स्वागत.
त्यासाठी मी इथे एक वाटी सालीची मूगडाळ 4 तास आधी भिजत घातली होती. घरातली अशी कोणतीही एक वाटी तुम्ही मापासाठी घेऊ शकता. 4 तासामध्ये डाळ छानपैकी भिजली आहे. ह्या साली आपल्याला डाळीसकट वाटायच्या आहेत, त्या फेकून द्यायच्या नाही आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडी डाळ काढून घेते. आता यात घालूया 5-6 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची किंवा तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त मिरच्या घेऊ शकता, 1 इंच आलं. आता डाळ भिजवलेलं पाणीच आपल्याला डाळ वाटताना वापरायचं आहे, ते फेकून द्यायचं नाही आहे. ही बघा, सर्व डाळ मी छानपैकी बारीक अशी वाटून घेतली आहे. ती एका भांड्यात काढून घेऊया. आता यात घालूया अर्धा वाटी बारीक रवा. तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर नॉर्मल रवा एकदा मिक्सरमधून फिरवून घ्या आणि तो वापरा. चवीनुसार मीठ घालून थोडं ढवळून घेऊया. आता ह्यात 4 चमचे दही घालूया. आपण या बॅटरमध्ये इनो किंवा सोडा घालणार नाही आहे, म्हणून फर्मेंटेशनसाठी आपण दही घालतो आहे. आता हे बॅटर 5 मिनटं असं ढवळून घेऊया, म्हणजे यात एअर फॉर्मेशन होईल आणि डोशाला मस्त जाळी येईल. 5 मिनटं ढवळल्यावर आता झाकण लावून हे बॅटर 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवूया. ह्यात आपण रवा घातला आहे. रवा पाणी ॲब्झॉर्ब करून फुलतो, त्यासाठी एवढा वेळ लागतोच. तोवर आपण एक चटपटीत आणि झटपट अशी डोशासोबत खाण्यासाठी चटणी बनवूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यात मी 1 वाटी ओलं खोबरं घेतलं आहे, 4-5 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडंसं आलं, 1 हिरवी मिरची, 1 चमचा लिंबाचा रस, मूठभर कोथिंबीर, 2 चमचे डाळी किंवा भाजकी डाळ, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी घालून हे सर्व साहित्य वाटून घेऊया. हे बघा, ही चटणी मी थोडीशी रवाळच ठेवली आहे. एका बाउलमध्ये ही चटणी काढून घेऊया. चटणी अशीच खूप टेस्टी लागते, पण चटणीला अजून खमंगपणा येण्यासाठी त्याला आपण उडीद डाळीची फोडणी देणार आहोत. त्यासाठी एका लहान भांड्यात मी 1 चमचा तेल गरम करत ठेवलं आहे. तेल गरम झाले, त्यात घालूया 1 लहान चमचा मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि अर्धा चमचा उडीद. हे सर्व जिन्नस छान फुलले की ह्यात घालूया तयार केलेली चटणी आणि ढवळून घेऊया.
तुम्ही ही फोडणी डायरेक्ट चटणीवर ओतू शकता, पण मी थोडीशी चटणी बाजूला काढून ठेवली आहे, कारण माझ्या मुलींना बिना फोडणीची चटणी आवडते. तुमच्या आवडीनुसार पाणी घालून ही चटणी घट्ट किंवा पातळ तुम्ही बनवू शकता. गॅस बंद करूया. मस्तपैकी चटपटीत आंबट तिखट अशी चटणी तयार आहे. डोसा बनवण्यासाठी गॅसवर तवा गरम करत ठेवला आहे. थोड्याशा तेलाने तवा ग्रीस करून घेऊया आणि एक पळी डोशाचं बॅटर असं थोडं पसरवून घालूया. डोसा थोडा शेकला गेला की वरून तेल किंवा तूप लावून घेऊ. सर्व बाजूंनी काविलत्याने असा डोसा मोकळा करून घ्यायचा आणि मग पलटून घ्यायचा. दुसरी बाजूसुद्धा छानपैकी शेकून घेऊ. तुम्ही बघू शकता डोशाला किती छान जाळी आली आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा डोसा छान शेकला गेला आहे. डोशाला मस्तपैकी असा छान सोनेरी रंग आला आहे. सर्व डोसे मी ह्या पद्धतीने बनवून घेते. मूगडाळीचे पौष्टिक असे डोसे तयार आहेत. सोबत आंबट तिखट अशी खमंग हिरवी चटणी तयार आहे.
Amazing!
Recipe आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. पुन्हा भेटूया. धन्यवाद.